इतक्या वर्षानंतर ठाकरे बंधू आपल्याला एकत्र पाहायला मिळतात, तर कसं वाटतंय, काय भावना आहेत?
खूप आनंद आहे आम्हाला, खूप आनंद आहे. आणि बऱ्याच वर्षापासून आमची इच्छा होती की दोघांनी एकत्र यावं आणि दोघं एकत्र आल्याशिवाय महाराष्ट्रात काहीच बदल होणार नाही. आता हे दोघं एकत्र आले, बघा तुम्हाला कसा बदल दिसतोय.
बाळासाहेबांची उणीव भासते का या क्षणी?
हो हो,
हो, नक्की नक्की
भासते, नक्की भासते,
नक्की नक्की
नक्की नक्की नक्की.
भासते, भासते, उणीव भासते.
नक्की.
हा,
आज हवे होते बाळासाहेब, आज हवे होते आम्हाला असं वाटतं. म्हणजे प्रत्यक्ष तर कोणाची हिंमत नव्हती मग बाळासाहेब असते तर.
आता त्या ह्याच्यामुळे कसं एकजूट, पुन्हा एकजूट होणार आहे सगळ्याच्या.
हा हा हा.
सेनेचा झेंडा आमच्या BMC ला
धडकणार धडकणार.
त्याच्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
साकार झालेलं आहे, आमचं स्वप्न होतं.
कार्यकर्त्यांचा म्हणा, बाळासाहेबांचा, खरोखर त्यांचा आज आम्हाला अभिमान आहे की दोघे भाऊ एकत्र आलेत, ते हवे होते.
आणि आता
ठीक आहे, नियतीचा हे प्रश्न आहे.
भ्रष्टाचार नाहीसा होणार नक्की, 101%.
आता भ्रष्टाचार नाहीसा होणार आणि
अरे जिंकून जिंकून येणार कोण?
कोण येणार कोण?
मशाल शिवाय आहे कोण?
ही युती निवडणुकानंतरही कायम राहील का?
हो, कायम राहील, हो, कायम राहील.
हो हो
किती गरजेचे आहेत ठाकरे मुंबईसाठी आणि का?
भरपूर, अगदी 100% म्हटलं तरी.
गरजेचेच आहेत, 100%. हा, गरजेचे आहेत. म्हणजे दुसरे बाहेरचे लोक येऊन आपल्यावर राज्य करतात आणि आपण हिंदू लोक असून सुद्धा आपण म्हणजे त्यांचं सहन का करून घ्यायचं? नाही सहन करून घ्यायचं आपण.
भाजपच्या प्रचारासाठी आलेल्या एका नेत्याने, के अण्णामलाई असं त्यांचं नाव होतं, म्हणाले की मुंबई ही इंटरनॅशनल सिटी आहे, महाराष्ट्राची नाही. त्याबद्दल काय बोलाल?
नाही, महाराष्ट्राचीच आहे.
महाराष्ट्राचीच आहे, महाराष्ट्राचीच आहे ना.
महाराष्ट्राची 130 लोकांनी हुतात्मे दिले, असेच नाही दिले, ते महाराष्ट्राच्या लोकांनी हुतात्मे दिलेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला महाराष्ट्र हवा म्हणजे हवाच.
एकशे सहा, 106 लोक दिले ना.
आणि बीजेपी आता आले आमच्या नंतर.
हा,
बाळासाहेबांनी जे 1967 साली शिवसेना स्थापन झाले.
त्यांनी त्यांनी त्यांचं दाखवून द्या किती हुतात्मे झाले आणि काय झाले.
ही मुंबई आपल्याला म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभारल्यानंतर, एवढे हुतात्मे आपले गेल्यानंतर त्यानंतर मिळालेली आहे. मग भाजपच्या प्रचारासाठी जे लोक आले आणि म्हणतायत की ही मुंबई महाराष्ट्राची नाही आहे, त्यावेळी कसं वाटतं?
त्यांची ती भाड्याची माणसं असतात, आमची भाड्याची माणसं नसतात. आणि मराठी माणूस भडकला तर भगवा झेंडा फडकणार असतो शेवटी. आणि इथे मराठींचंच हे पाहिजे, वर्चस्व पाहिजे. ते सगळे ते भैया बिया लोकांचंच वर्चस्व चाललंय इकडे सगळं. मग मराठी इकडे मुंबई कोणाची आहे? मराठी लोकांची आहे ना. मग मराठी लोकांची नाही, त्यांचे धंदे इकडे आहेत सगळी. आणि मराठी लोकांना कोणीच विचारत नाही आहे. आमची भाड्याची माणसं नाही आहेत, आमची ही निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते आमचे.
काय वाटतंय?
महाराष्ट्राने, मनसेनी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी, सगळ्यांनी, राज ठाकरेंनी कधी भेदभाव केला नव्हता.
राज ठाकरे.
युपीवाला कोण, भैयावाला कोण. कोविडमध्ये सगळ्यात पहिला युपीवाल्यांना, बिहारवाल्यांना उद्धव साहेब ठाकरेंनी पाठवलंय.
हा, उद्धव साहेबांनी मदत केली आहे.
त्यांची सिक्युरिटी आम्ही केली आहे, मनसे आणि शिवसेनेने मिळून केली आहे.
हा, शिवसेनेचे
तेव्हा आम्ही त्यांना युपीवाले किंवा त्यांना जायला द्यायचं नाही असं केलं नाही. त्यांच्यासारखी प्रेतं आम्ही वाहू घालवली नाही आहेत. रीतसर त्यांची का असे ना, रीतसर आम्ही सगळं केलेलं आहे त्यांचं.
सभा. हा. Yes, Shiv Sena.
Uddhav साहेब आठवतात. हा, पैसे घेऊन हे असे सडलेले गल्ली गोली सगळं खड्डे बिड्डे सगळे हे पैसे घेऊन असेच तुम्हाला रस्ते भेटणार.
या निवडणुकानंतरही ठाकरे बंधू एकत्र राहतील का?
हो ना, राहणार राहणार.
ठाकरे बंधू
चालवणार, ते वारसा आहे तो चालवणार.
आणि बाळासाहेबांचा वारसा चालवणार.
दोघे बंधू एक
शिवसेना अजरामर आहे.
दोघे बंधू आता एकत्र आले आहेत. किती निर्णायक ठरतील ही मतं मुंबई महापालिकेसाठी?
सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी, सगळ्यांचं भलं करायचं असेल ना तर शिवसेनेलाच जिंकून आणायला हवं आणि जिंकणारच. कायम शिवसेनेवर शिवसेनेचा झेंडा.
महापालिकेवर
शिवसेनेचा भडवा.
आई बहिणींच्या इज्जती वाचवणारा पहिला हा शिवसैनिक धावतो पहिला. बाकीचे येत नाही, बिहारी भैया लोक येत नाही. आज त्यांची इज्जत वाचवायला हे शिवसैनिकच धावतात पहिले पुढे. सगळ्या गोष्टीला हे शिवसैनिक पुढे असतात.
युती व्हायला थोडासा उशीर झाला असं वाटतंय.
हो हो, थोडा उशीर झाला, थोडा उशीर झाला त्या गोष्टीला.
आम्ही आज आमचे मुख्यमंत्री असले असते तो थोडा घोळ झाला.
काही वेळ गेली नाहीये.
होणार आहेत मुख्यमंत्री.
ठाकरे बंधू इथे एकत्र आलेले आहेत. तुम्ही एवढ्या उत्साहाने इथे सहभागी व्हायला आलात, काय भावना आहेत?
आम्ही खूप खुश आहोत की दोघं एकत्र आले आणि दोघं एकत्र आले म्हणजे एक दोन मराठी माणसं एकत्र आल्यासारखं, त्यामुळे आम्हाला आमचा आनंद गगनात मावत नाहीये.
तुम्ही मनसैनिक आहात आणि आता असं म्हटलं जात आहे की ठाकरे बंधू एकत्र आलेत ते निवडणुकांसाठी, पण पुढेही ते एकत्र राहतील का? तुम्हाला कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
छानच वाटतंय, पण
ते एकत्र राहतील का यापुढे?
राहणार, राहणार.
राहण्यासाठी आलो होतो आम्ही, एकत्र राहण्यासाठी जिथं आलेलो आहोत.
एकत्रच राहणार पुढेही, आताही आणि भविष्यातही ते एकत्रच राहणार, कारण तो
ब्रँड कोणी नाही. ब्रँड ठाकरे ब्रँड, लोक बघतात ठाकरे ब्रँडकडे. आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत, असे पळपुटे नाही आहोत.
बाळासाहेबांची उणीव भासते का या क्षणाला?
क्षणोक्षणी भासत आहे, क्षणोक्षणी. ते पाहिजे होते आत्ताला. खरंच हा महाराष्ट्र कुठला कुठे नेऊन ठेवलाय त्या लोकांनी.
मग ही युती व्हायला कुठेतरी उशीर झाला.
उशीर थोडा झालेला आहे, तरी पण दोघं भाऊ एकत्र आलेले आहेत. महाराष्ट्रात आता तो आनंद गगनात मावत नाही, लाखोच्या संख्येने झुंडच्या झुंड येत आहेत.
काय वाटतंय कुणाचा महापौर असेल यावेळेस?
मराठी माणूस.
आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, शिवसेनेचा, ठाकरे बंधूंचा आणि आमच्या बाळासाहेब ठाकरेंचा.
कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
जीवात जीव आला. खरंच आपलं काहीतरी हरवलं असेल आणि ते सापडत नसेल तर खूप टेन्शन येतं ना? अगदी तसंच आपलं मत हरवू देऊ नका. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी मतदान होणार आहे. तर सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत आपलं नाव असलेल्या मतदान केंद्रात जाऊन भारतीय संविधानाने दिलेला आपला हक्क आपलं मौल्यवान मत देऊनच बजावा. आपलं मत, आपली जबाबदारी.
कर मतदान सांगते संविधान.